स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
रायगड जिल्ह्यातील एक मोठी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कर्जत बाजारपेठेत आज पहाटेच्या सुमारास अग्नितांडव पाहायला मिळालं. कपड्याच्या दुकानाला लागलेल्या आगीत दुकान पूर्णपणे जळून खाक झालं असून यामध्ये दुकान मालकाचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येतेय. घटनेची माहिती होताच कर्जत अग्निशमन दलाचे वाहन आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झालं होतं. कर्जत टिळक चौकातील बाजारपेठेत असणाऱ्या मयुरा हॉटेल समोर सद्भावना इमारतीत दर्शन कलेक्शन या कपड्याच्या दुकानाला आज गुरुवारी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली होती. पहाटेच्या सुमारास ही आग लागल्यानं यावेळी परिसरात सामसूम होती, तर नागरिक गाढ झोपेत होते. सर्वप्रथम आग दुकानाच्या आतील बाजूस लागल्यानं आगीचे धुराचे लोट हे बाहेर पडण्यास उशिरा सुरुवात झाली होती. यामध्ये दुकानातील कपडे, फर्निचर पूर्णतः जळून खाक झालं होतं. दरम्यान आगीच्या धुराचे लोट येथील पहाटेच्या सुमारास जाणाऱ्या कामगार वर्गाला दिसताच घटना उघडकीस आली. मूळचे राजस्थान येथील कालूसिंग राजपुरोहित हे गेले 15 वर्ष कर्जत येथे वास्तव्यास असून त्यांचे मालकीचे हे दुकान आहे. 12 वर्ष ते दर्शन कलेक्शन या नावानं दुकान चालवत असून त्यांच्या दुकानाला लागलेल्या आगीत 35 लाखांचं नुकसान झाल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र प्राथमिक तपासानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच कर्जत अग्निशमन दलाची वाहनं घटनास्थळी दाखल झाली असता आग विझवण्यात यंत्रणेला यश आलं. वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्यानं बाजूला असणारी दुकानं ही आगीपासून सुरक्षित राहिली. अन्यथा अनेक दुकानं या आगीच्या भक्ष्यस्थानी येताच आगडोंब उसळला असता. सदर घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रशासनानं या प्रकरणाची सखोल चौकशी करून आग लागण्यामागील कारण शोधावं अशी मागणी व्यापाऱ्यांकडून करण्यात येते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.